सीसीटीव्ही फुटेज नीट पहा. दुपारची वेळ आहे. पुण्यातला वानवडीचा हा परिसर आहे. 6 ते 7 अनोळखी व्यक्ती आपल्या चेहऱ्याला मास्क लावून एका सोन्याच्या दुकानात शिरतायत. त्यांच्या हाती असलेल्या शस्त्राचा धाक दाखवून तब्बल 300 ते 400 ग्रॅम सोनं त्यांनी एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये घातलंय. ही चोरीची घटना लक्षात येताच तत्काळ या ठिकाणी पोलीस दाखल झालेत आणि त्यांनी पंचनामा करायला सुरुवात केली आहे. आज दुपारच्या सुमारास पुण्यामध्ये वानवडी परिसरात ही घटना घडली आहे. या चोरट्यांनी चक्क पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सोन्याच्या दुकानावरच भर दुपारी दरोडा टाकलाय. पुण्यातल्या वानवडी पोलीस स्टेशन हद्दीत सोन्याच्या दुकानावर दरोडा टाकल्याची घटना आज घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर दिवसेंदिवस पुण्यात गुन्हेगारी, चोऱ्या आणि दरोड्याचे प्रमाण हे वाढतच चाललेत. पुण्यातील वानवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत 7 अनोळखी व्यक्ती चेहऱ्याला मास्क लावून आलेत. मोहम्मदवाडी रोडवर वारकर मळा इथे BGF jewellers या ठिकाणी त्यांनी दरोडा टाकलाय. यावेळी दरोडेखोरांनी 300 ते 400 ग्रॅम सोनं लंपास केलंय. हे आरोपी मोटरसायकलवरनं पसारही झालेत आणि या प्रकरणी आता अधिक तपास वानवडी पोलीस करतायत. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे या परिसरामध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भर दिवसा व्यापारी आणि नागरिक कोणीच सुरक्षित नसल्याच्या प्रतिक्रिया आता उमटतायत. आजच्या या दरोड्यातील आरोपींचा लवकरात लवकर शोध घेऊन अटक करावी अशी मागणी व्यापारी आणि नागरिकांनी केली आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.